आम्हाला स्पष्टीकरण द्या. तिथून विद्यापीठ इथे येणार, विद्यार्थी इथे येणार, त्याचा जाण्या येण्याचा खर्च कोणी करत, हे स्पष्टीकरण तुम्ही आम्हाला द्या. आणि त्यासोबत जे ऑनलाईन पेपर चेकिंग आहे, याच्यामध्ये विद्यापीठाच्या भरपूर चुका होत आहेत. ज्या विद्यार्थी पूर्णपणे पेपर लिहूनही त्याला 0.5% मार्क दिले, जे मार्क आहेत ते पहिलीच्या विद्यार्थ्यांना मिळतात. म्हणजे आम्ही इथं प्रोफेशनल कोर्सला शिकायला आलो ना, आम्हाला पहिलीच्या विद्यार्थी इतके मार्क देत आहे, म्हणजे आम्ही पहिलीच जाऊन बसायचं का परत? हा माझा विद्यापीठाला स्पेसिफिक प्रश्न आहे. याचंही विद्यापीठानं आम्हाला स्पष्टीकरण द्यावं. आणि त्यासोबत विद्यापीठ असं म्हणलं होतं की ज्या विद्यार्थ्यांचे सप्लिमेंटरीमध्ये विषय निघले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी रिव्हॉल्युशनचे फॉर्म भरलेले आहेत त्याचे पैसे विद्यापीठ परत करतो. त्याने अजून विद्यापीठाने कुठल्या कॉलेजला नोटीस पाठवली की तुमचे जे विद्यार्थी पासआउट झालेले आहेत त्याचे आमच्याकडे लिस्ट पाठवा, ते मला विद्यापीठाने सांगावं. जर विद्यापीठ रिव्हॉल्युशनचे 300-300 रुपये घेत आहे तर त्या मोबदला विद्यार्थ्यांना काय मिळेल? विद्यार्थ्यांना खरंच त्याचा फायदा होतो का, की विद्यापीठ नुसतं ते पैसे घेऊन एक विद्यार्थ्यांची दिशाभूल करत आहे का, हे विद्यापीठाने ते स्पष्ट करावं.
जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्ष विद्यापीठामध्ये उपोषण करेल.
आणि अखिल आणि अखिल भारतीय फार्मसी
विद्यार्थी काँग्रेसतर्फे मोठं आंदोलन होईल आणि ती काय म्हणावं लागेल त्याला, बेमुदत असेल.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसतर्फे मोठं आंदोलन होईल.
आणि अखिल भारतीय फार्मासिस्ट असोसिएशन आम्ही सोबत मिळून आंदोलन करू. जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
जर विद्यापीठ जर PCIचं जर कारण देत असेल तर महाराष्ट्रातील इतर काही विद्यापीठांनी त्यांना PCIचे नियम लागू नाहीत का?
PCIच्या नियमाने वागायचं तर पहिलं स्वतःनी वागा.
त्याचं उत्तर विद्यापीठाला आम्हाला देणं बंधनकारक आहे.
45 दिवसात का निकाल लागत नाही मग? तुम्ही PCI म्हणता आम्हाला, तर PCIचे नियम का फॉलो करत नाहीत तुम्ही?
रूल्सनुसार.
आणि 35% मार्क वाढले तर रिफंड मिळतो, मग तुम्ही.
तुम्ही जर रूल्स